सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 11,328 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 3311 रुपये, सर्वसाधारण दर 3100 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड. आवक 7200 क्विंटलची. कमीत कमी दर 1201 रुपये, जास्तीत जास्त दर 3753 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक 1600 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3151 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 18,000 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 3625 रुपये, सर्वसाधारण दर 3250 रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक 7500 क्विंटलची. कमीत कमी दर 750 रुपये, जास्तीत जास्त दर 3280 रुपये, सर्वसाधारण दर 3050 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.